आपल्या भारत देशातील सर्वात मोठं कृषी प्रदर्शन हे पुण्यातील मोशी येथे भरतं. या कृषी प्रदर्शनामध्ये वेगवेगळ्या कंपन्या येत असतात. त्यामध्ये देशातील कंपन्या आणि देशाच्या बाहेरील कंपन्या देखील येथे भाग घेतात. या कृषी प्रदर्शनामध्ये कोणकोणतं तंत्रज्ञान येतं या सर्व गोष्टीची माहिती आज आपण घेणार आहोत. प्रत्येक शेतकऱ्याने हे कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी नक्की यायला पाहिजे, कारण शेतीला जर आधुनिकतेची जोड दिली तर शेतीच्या उत्पन्नामध्ये भरपूर पटीने फरक पडू शकतो. तर हे कृषी प्रदर्शन नेमकं कसं आहे ते आता आपण पाहूया. चला. या कृषी प्रदर्शनामध्ये एंट्री करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या पासेस आहेत. जसं की ऑनलाईन जर एक दिवसाची पास घेणार असाल तर ती 100 रुपयाला पडते आणि ऑफलाईन पास जर घेणार असाल तर ती 200 रुपयाला पडते. आणि तुम्ही पाचही दिवसाची जर पास काढणार असाल तर 5 दिवसाची पास हे तुम्हाला 300 रुपयाला पडणार आहे. तर आज जाऊन इथल्या सर्व विभागाची माहिती आपण घेऊया. जर तुम्ही पास काढली नाही तर तुम्हाला आतमध्ये प्रवेश भेटणार नाही, त्याच्यासाठी पास ही कंपल्सरी आहे. तर चला आतमध्ये निघू. जसं आपण आतमध्ये येऊ तसं प्रदर्शनाचा जो एरिया आहे तो खूप मोठा आहे. या एरियाचा संपूर्ण नकाशा हे माझ्या पाठीमागे आहे. या प्रदर्शनामध्ये 8 विभाग केलेले आहेत. पहिला जो विभाग आहे तो कृषी निविष्ठा आहे आणि त्याच्यानंतर दुसरा जो विभाग आहे तो पाणी व्यवस्थापन आहे. तिसरा विभाग प्लास्टिक कल्चर आणि संरक्षित शेती आहे. चौथा विभाग जो आहे तो साधने व उपकरणे आहे. त्याच्यानंतर पाचवा विभाग हरित दालन आहे आणि त्याच्यानंतर सहावा उद्योग दालन आणि त्याच्यानंतरचा जो आहे तो नर्सरी विभाग म्हणजे रोप वाटिका किंवा वाटिका विभाग आहे. आणि त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा विभाग जो की शेतकऱ्याला आधुनिकतेकडे घेऊन जातो असा कृषी यंत्र, ज्याच्यामध्ये ट्रॅक्टर्स असतील, मोठमोठे हार्वेस्टर असतील, याचा विभाग जो आहे तो 8वा विभाग आहे. तर चला या सर्व गोष्टींची माहिती आपण आतमध्ये जाऊन घेऊ. आपण जेव्हा एंट्री करून आतमध्ये येतो, इथे पहिले सेक्शन जे आहे ते आहे कृषी निविष्ठा. या सेक्शनमध्ये कोणकोणते टेक्नॉलॉजी आहे, कोणकोणते फर्टिलायझर आहेत, कोणकोणते औषधं आहेत, कोणकोणत्या गोष्टी आहेत, या सर्व गोष्टींची माहिती आपण आतमध्येच जाऊन घेऊ. कृषी निविष्ठा या सेक्शनमध्ये शेतीसाठी लागणारे वेगवेगळे फर्टिलायझर असतील, त्याच्यामध्ये खत असतील, वेगवेगळे औषध असतील, त्याच्यामध्ये टॉनिक असतील, कीटनाशक असतील, या संपूर्ण गोष्टींची जे माहिती आहे, ज्या कंपन्या आहेत ते या पहिल्या सेक्शनमध्ये आहेत. त्यासोबतच आपण मातीच्या व्यतिरिक्त शेती कशी करू शकतो, ज्याच्यामध्ये फक्त पाण्यावरती शेती करू शकतो आणि दुसरं म्हणजे भुशावरती शेती करू शकतो, या गोष्टींच्या देखील इथे कंपन्या आहेत.
शेतीचा अविभाज्य घटक म्हणजे पाणी. या पाण्याचं व्यवस्थापन जर व्यवस्थित असेल तर शेतकरी समृद्ध झाल्याशिवाय राहत नाही. माझ्या पाठीमागे जे आहे ते आहे 2 नंबरचं सेक्शन, पाणी व्यवस्थापन. बहुतेक या सेक्शन मध्ये पाण्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीत केलं पाहिजे हे दाखवलं गेलेलं आहे. या 2 नंबरच्या सेक्शन मध्ये पाण्यासाठी आपल्याला ज्या वेगवेगळ्या कंपनीच्या मोटर्स लागतात त्या मोटर्स आहेत. त्याच्यामध्ये 1 HP, अर्धा HP पासून 7-8 HP पर्यंत देखील इथे मोटर्स आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे ठिबक सिंचन देखील इथे आहे. त्याच्यासोबतच सोलार पंप असतात. सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत आपण विना विद्युत म्हणजे विना लाईटीचे आपण मोटर चालवू शकतो, जे की सोलार असेल ते देखील इथे आपल्याला पाहायला भेटतात. तर या सर्व गोष्टींची माहिती, या सर्व प्रोडक्टची माहिती या आपल्याला पाणी व्यवस्थापन या सेक्शनमध्ये पाहायला भेटते. आपण याच्यावरती एक नजर टाकून घेऊ आणि याच्यानंतर आपण जातोय 3 नंबरच्या सेक्शनकडे. 3 नंबरचं जे सेक्शन आहे जे की आहे प्लास्टिक कल्चर. यामध्ये शेतीसाठी लागणाऱ्या सर्वच प्लास्टिकचे जे पार्ट्स आहेत ते यामध्ये आहेत. जसं की ग्राउंड कव्हर असतील, नेट शेड असतील, बीओपीच्या पिशव्या असतील, आपल्याला जे कांदा साठवणीसाठी ज्या पोती लागतात किंवा कांदा साठवणीसाठी जे पिशव्या लागतात त्या पिशव्या असतील, ग्रीन शेड असतील, नेट शेड असतील, या सर्व गोष्टी या आपल्याला प्लास्टिक कल्चर या सेक्शनमध्ये पाहायला भेटतात. सोबतच आपल्याला लहान लहान रोपांसाठी जे छोटे छोटे ट्रे लागतात ते देखील इथे आपल्याला पाहायला भेटतात. त्यासोबत अनेक प्रोडक्ट या प्लास्टिक कल्चर या सेक्शनमध्ये आहेत. याच्यावरती देखील आपण एक नजर टाकून घेऊ. शेतीचा अविभाज्य घटक म्हणजे साधने आणि उपकरणे. या 4 नंबरच्या सेक्शनमध्ये शेतीच्या संदर्भातील सर्वच साधने, ज्यामध्ये फवारणी यंत्र असतील, कापणी यंत्र असतील, काढणी यंत्र असतील, खुरपणी यंत्र असतील, छोटे रोटावेटर असतील, ड्रोनच्या माध्यमातून जे फवारणी होते ते यंत्र असतील, या सर्वच गोष्टी या 4 नंबरच्या सेक्शनमध्ये आपल्याला दाखवण्यात आलेल्या आहेत. त्याच्यावरती देखील आपण एक नजर टाकून घेऊ. आपलं 4 नंबरचं सेक्शन पाहून आता आपण जाणार आहोत 5 नंबरच्या सेक्शनमध्ये. पारंपरिक शेतीकडून आधुनिक शेतीकडे जाण्यासाठी कोणकोणत्या यंत्रसामग्री या 5 नंबरच्या सेक्शनमध्ये आहेत ते आपण पाहणार आहोत. तर चला, या 5 नंबरच्या सेक्शनमध्ये आपल्याला दुग्ध व्यवसाय संदर्भातील सर्व गोष्टी पाहायला मिळतात. त्याच्यामध्ये गाईचं दूध काढण्याच्या ज्या मशीन असतात त्या इथे आपल्याला पाहायला भेटतात. त्याच्यासोबतच आपला भाजीपाला खराब होऊ नये याच्यासाठी जे डिहायड्रेशनच्या मशीन आहेत त्या देखील आपल्याला या सेक्शनमध्ये पाहायला भेटतात. आपण 5 नंबरच्या सेक्शनमध्ये आलेलो आहोत आणि इथे आता एका ऍप्लिकेशन विषयी आपल्याला माहिती भेटलेली आहे. ते दूध व्यवसायामध्ये फार महत्वाचं ऍप्लिकेशन आहे. त्याच्या संदर्भातील माहिती आपण सरांकडनं जाणून घेऊ. सर, कोणतं ऍप्लिकेशन आहे?
आमची LK Vetcare ही पुणे बेस्ड कंपनी आहे, स्टार्टअप आहे. आम्ही गेले 34 वर्ष या धंद्यात गाईची इकॉनॉमी फार्मरला कसं सस्टेनेबल मॉडेल देईल याच्यावर आम्ही वेगवेगळं तंत्रज्ञान आणतोय. आमचे 3 व्हर्टिकल्स आहेत. डिजिटल कृत्रिम रेतनचं एक आहे, नंतर वेटरनरी लॅब्स आम्ही ऑपरेट करतो की जिथे आज शेतकरी माणसांच्या लॅबमध्ये जाऊन जे काही तपासणी होते आणि त्याचे रिझल्ट चुकीचे येतात ते आम्ही वेटरनरी लॅबमध्ये ते करून वेटरनरी स्पेसिफिक रिझल्ट देतो. आणि आम्ही डायग्नोस्टिक व्हॅन्स कस्टमाइज करून देतो, म्हणजे कुठे आउटब्रेक झाला की आमची गाडी जाऊन तिथे त्यांना सर्व्हिस देते. हे सगळे आमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, पेटेंटेड प्रोडक्ट्स आहेत, जेणेकरून शेतकऱ्याला वर्षाला एक वासरूपर्यंत आणायचं आमचं सगळी टेक्नॉलॉजी काम करते आणि त्याचा सस्टेनेबल मॉडेल त्याला देते.
खरंच भारतामध्ये ही अशी टेक्नॉलॉजी याच्या अगोदर आम्ही तर कधी पाहिलेली नव्हती. तुम्ही पाहिली असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. 6 नंबरचं सेक्शन म्हणजे उद्योग, एंटरप्राइजेस. या सेक्शनमध्ये शेती संदर्भातील सर्व छोटे मोठे उद्योग जसं की लाकडी तेलघाणा असेल, शेळीपालन व्यवसायातील किंवा मेंढीपालन व्यवसायातील लोकर व्यवसाय असेल, त्याच्यापासून तयार केलेली जी घोंगड्या आहेत आणि हँडपंप असतील जे की आपण हाताने ऑपरेट करू शकतो, या सर्व गोष्टी या उद्योग या सेक्शनमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. आपलं 6 नंबरचं सेक्शन पाहून झालेलं आहे आणि आता आपण जाणार आहोत वाटिका या सेक्शनकडे. आता सध्या आपण 7 नंबरच्या सेक्शनमध्ये आलेलो आहोत. इथे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची केळी लावलेली दिसते. इथे हे थोडीशी वेगळी केळी आहे आणि हे जे आहे ते आपली रेग्युलरची केळी आहे. आणि इकडे पुढे जांभळ्या कलरची केळी आहे आणि त्याच्या पुढे वेलची केळी आहे. आणि या केळीसोबतच या केळीचे जे रोप आहेत हे या पद्धतीचे रोप असे इथे लावून ठेवलेले आहेत. आणि इकडे तुम्ही पाहू शकता की केळीसोबतच इकडे फुलं देखील लावून ठेवलेली आहेत. ऑरेंज फुलं असतील, येलो कलरचे फुलं असतील, रेड फुलं आहेत, पिंक कलरचे फुलं आहेत, सोबतच व्हाईट फुलं आहेत. पलीकडे जर पण म्हणत असाल तर वेगवेगळ्या प्रकारची रोपं देखील आहेत. या सर्व फ्लावरची जी रोपं आहेत ती त्या ट्रे मध्ये पलीकडे लावून ठेवलेली आहेत. नर्सरीच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचं सेक्शन म्हणजे हे रोपवाटिका सेक्शन आहे. चला तर या सेक्शनवरती एक नजर टाकून घेऊ. शेतकऱ्याला जर खऱ्या अर्थानं आधुनिकीकरणाची जोड घ्यायची असेल तर कृषी यंत्राशिवाय शेतकऱ्याला पर्याय नाही. या 8 नंबरच्या सेक्शन मध्ये शेतीसाठी लागणाऱ्या वेगवेगळ्या कृषी यंत्राची या 8 नंबर सेक्शन मध्ये आपल्याला माहिती मिळते. त्याच्यामध्ये ट्रॅक्टर्स असतील, वेगवेगळ्या कंपनीचे ट्रॅक्टर्स इथे आहेत. पॉवर ट्रॅक नावाच्या कंपनीचे ट्रॅक्टर्स आहेत, महिंद्राचे आहेत, स्वराजचे आहेत, आणखी वेगवेगळ्या कंपन्यांच्या सर्वच ट्रॅक्टरच्या कंपन्या देखील प्रदर्शनामध्ये आलेल्या आहेत. सोबतच मोठमोठाले हार्वेस्टर असतील, मोठाले रोटावेटर असतील, या सर्व गोष्टींची माहिती या 8 नंबर सेक्शन मध्ये देण्यात आलेली आहे. तर हे होतं किसान कृषी प्रदर्शन हे प्रदर्शन तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की सांगा. आणि हो, हे प्रदर्शन पाहण्यासाठी जर तुम्ही येणार असाल तर थोडासा वेळ काढून या, कारण अर्धा तास किंवा एक तास एवढ्या वेळेमध्ये हे प्रदर्शन पाहणं होत नाहीये. आणखीन एक गोष्ट म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक सुद्धा नक्की करा आणि कमेंटमध्ये जय जवान जय किसान नक्की लिहा. तर चला लवकरच भेटूया एका नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.